नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी.
स्वर्गीय दिलीप तात्यांच्या स्मरणार्थ गरुड मैदानात कुस्ती स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न. कोल्हापूरच्या सिकंदर शेख पैलवानने मारली बाजी. छत्रपती शाहू महाराज बहुउद्देशीय राष्ट्रीय तालीम संघातर्फे धुळ्यातील दानशूर व्यक्तिमत्व माजी नगराध्यक्ष स्वर्गीय दिलीप ताते यांच्या स्मरणार्थ भव्य कुस्त्यांचे आयोजन करण्यात आले होते. या आखाड्यात एकूण तीस कुस्त्या आणि शेवटची कुस्ती कोल्हापूर येथील सिकंदर शेख पैलवान व पंजाबचा bhola पंजाबी पैलवान यांच्यात मोठी कुस्ती लावण्यात आली. अवघ्या चार मिनिटात पंजाबच्या bhola पैलवान यांना चारी मुंड्या चितपट करून धुळेकर कुस्ती प्रेमीसोबतच संपूर्ण खानदेशातून आलेल्या कुस्तीप्रेमींची मने जिंकली. या कुस्त्यांचे उद्घाटन खासदार डॉक्टर सुभाष भामरे व जळगावचे खासदार उमेश पाटील यांच्या हस्ते झाले. अध्यक्षस्थानी संपर्क प्रमुख बबनराव थोरात होते. यावेळी व्यासपीठावर माजी आमदार राजवर्धन कदम बांडे, आमदार कुणाल पाटील, आमदार फारुख शाह, जिल्हा पोलीस प्रमुख प्रवीण पाटील, कुस्तीचे संयोजक प्रथम महापौर भगवान बापूजी करनकाळ, सतीश तात्या महाले, जालिंदर जाधव, किरण जोशी, हेमंत साळुंके, राहुल जगताप, केतन जगताप, दिनेश जगताप, राकेश जगताप, युवराज करनकाळ, काका पवार, गोविंद पवार आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
रे शांताराम.
हो, अरे बरं भाऊ.
रे गोरख येत नाहीत ना रे.
मुकद्दर किसी की मुकद्दर किसी
जास्त गर्दी कुस्तीचा आनंद घ्या.
धुळे शहरामध्ये तात्या स्वर्गीय तात्यासाहेब दिलीप जगताप आमचे पिताश्री यांच्या स्मरणार्थ भव्य कुस्तीची दंगल भरवण्यात आली होती. या कुस्ती दंगलसाठी भगवान बापूजी करंका प्रथम महापौर व त्यांच्यासोबत संजयजी शर्मा भैया साहेब, अं, मुन्ना बटवाप्पा चौधरी, मुन्ना शेठ, त्याच्यानंतर माजी आमदार शरद पाटील सर व इतर सर्व मित्रमंडळ, पवन ग्रुप, राम पवन ग्रुप, संजय गिरी पहलवान, मुरली पहलवान, सर्व बरेचसे मान्यवर या सर्व लोकांचं आम्हाला या ठिकाणी सहकार्य लाभलं. आमचे पिताश्री मागच्या वर्षी कोरोनामध्ये आम्हाला देवासून सोडून गेले. त्यांचं स्वप्न होतं की धुळे शहरामध्ये मल्लसाठी, मातीतल्या मल्लांसाठी कुस्तीचं आयोजन झालं पाहिजे, कुस्ती टिकली पाहिजे, कुठंतरी पैलवान पुढं आले पाहिजे. बदलत्या काळामध्ये कुस्ती कुठंतरी भरकटत चालली होती आणि तिला कुठंतरी न्याय दिला गेला पाहिजे. तिला न्याय देण्याच्या हिशोबाने मागच्या वर्षी आम्ही कुस्तीचं आयोजन केलं होतं तात्यांच्या वाढदिवसाला, परंतु दुर्दैवाने ते करोनानंतर तात्या गेले व तात्यांचं ते स्वप्न अपुरं होतं व त्या स्वप्नासाठी आम्ही चारही भावांनी हा प्रस्ताव भगवान बापूजींकडे मांडला, पवन ग्रुपकडे मारला व त्यांच्या माध्यमातून आज हा एवढा मोठा कार्यक्रम झाला. आणि या कार्यक्रमाचा सर्वस्व श्रेय सर्व मल्लांना, सर्व कुस्तीप्रेमींना, धुळे शहरातील व धुळे शहरातून बाहेर आलेल्या सर्व प्रेक्षकांना, त्यांच्यामुळे हा आज या ठिकाणी एवढा मोठा कार्यक्रम धुळे शहरात होतो ना, भविष्य असा हा सक्सेस झालेला आहे. या ठिकाणी आज कोल्हापूरकडून आलेले सिकंदर शेख पैलवान आणि bhola पंजाबी यांच्यामध्ये आज शेवटची कुस्ती अतिशय काट्याची टक्कर झाली व त्याच्यामध्ये सिकंदर पैलवान यांनी अतिशय निसटता विजय याच्यामध्ये मिळवलेला आहे. अतिशय असा कडक अशी कुस्ती या ठिकाणी झाली व त्याच्यामध्ये सिकंदर शेख हे त्या ठिकाणी विजय झालेले आहे. तरी देखील या कार्यक्रमाला आमच्या परिवाराला त्यांनी
रे थोडं थांबा ना रे.
या कार्यक्रमाला सर्वांनी आम्हाला जे सहकार्य केले आहे, आम्ही सर्व जगताप बंधू, आमचे चारी भाऊ, आमचे मातोश्री, आमचा पूर्ण परिवार, आम्ही सर्व हात जोडून सर्वचे आभार मानतो आणि असाच प्रेम धुळेकरांनी आमच्यावर ठेवावे आणि आमच्या हाताने असेच उपक्रम आम्ही अजून कायम घेणार आहोत ही गवाही देतो. धन्यवाद.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.